आणि आता एक ब्रेकिंग न्यूज येते आपल्यापर्यंत. मुख्यमंत्री औरंगाबाद विमानतळावर दाखल झाले. डॉक्टरांची टीम, मुख्यमंत्र्यांची तब्येत बिघडल्याची बातमी येते आपल्यापर्यंत. बातमी औरंगाबादची आहे. दौरा रद्द करून मुख्यमंत्री मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत. पोट आणि डोकं दुखत असल्यानं मुख्यमंत्र्यांची तपासणी करण्यात आली. मुख्यमंत्र्यांची तब्येत बिघडली या संदर्भातली बातमी मिळते आहे. दौरा रद्द करून मुख्यमंत्री मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. मुख्यमंत्री औरंगाबाद विमानतळावरून आता मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत. आपल्या दौऱ्यात, राजकीय दौऱ्यात हा दौरा सुरू असताना मुख्यमंत्र्यांची अचानक तब्येत बिघडल्याची बातमी आली आणि त्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी झाली. पोट आणि डोकं दुखत असल्याचं प्राथमिक वृत्त समोर आलं. दरम्यान मुख्यमंत्री औरंगाबाद विमानतळावर आता दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांची तब्येत बिघडली आहे या क्षणाची मोठी बातमी. संपूर्णपणे लोकसभा आणि हा संपूर्ण मतदारसंघाचा दौरा करत असताना, राजकीय दौरा करत असताना या संदर्भातची बातमी, मुख्यमंत्र्यांच्या प्रकृती संदर्भातली. औरंगाबाद विमानतळावर दाखल झालेले आहेत मुख्यमंत्री. थोड्याच वेळात मुंबईच्या दिशेनं रवाना होतील. दरम्यान त्यांची पूर्णपणे वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. दौरा रद्द करून मुख्यमंत्री मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. यावेळची एक मोठी बातमी येते आपल्यापर्यंत. मुख्यमंत्र्यांच्या तब्येतीत बिघाड झाल्याचं वृत्त आपल्यापर्यंत येत आहे. दरम्यान पोट आणि डोकं दुखत असल्याची ही माहिती आहे. आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे आपल्या सोबत आहेत. दत्ताजी, आपण पाहतोय की या संदर्भातलं वृत्त येतंय मुख्यमंत्र्यांच्या तब्येती संदर्भातलं. या क्षणाला मुख्यमंत्र्यांची तब्येत कशी आणि नेमकं तिथं काय सुरू आहे?
मुख्यमंत्री थोड्या वेळापूर्वी औरंगाबाद विमानतळावरती हेलिकॉप्टरने पोहोचलेले आहेत. त्यांचं पोट आणि डोकं दुखत असल्याची तक्रार होती. ते बुलढाण्याला गेले होते, बुलढाण्याहून इथं पोहोचलेले आहेत आणि विमानतळावरतीच VIP बोर्डिंगमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून त्यांची तपासणी सुरू आहे आणि सध्या प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जातंय, परंतु पोट आणि डोकं दुखत असल्याची सध्या माहिती समोर येत आहे.
धन्यवाद दत्ताजी. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत होते या सगळ्या माहितीबद्दल.